हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे एकदम टेस्टी आणि अगदी साध्या सिंपल पद्धतीनं मटकीची भाजी. मी बनवते मटकीची भाजी. त्यासाठी मटकी घेतलेली आहे मोड आलेली, कोथिंबीर घेतली आहे, एक मिरची घेतली आहे आणि 5-6 पाकळ्या लसणाच्या घेतल्यात आणि घेतला आहे कांदा उभा कापून आणि एक तुकडा अद्रक घेतलेला आहे. तर आता सगळ्यात पहिलं ना लसूण, कोथिंबीर आणि अद्रक याला ना वाटण करून घ्यायचं आहे. आणि इथं ना 2 चमचे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तर ही खोबऱ्याचा किस बी या वाटणामध्ये घालून घ्यायचं आहे आणि आता हे सगळं वाटून घ्यायचं आहे. आता मटकीमध्ये पाणी घालून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता याच्यातलं पाणी काढून घेते. तर मटकी धुवून झालेली आहे. तर आता कढई ठेवलेली आहे गरम करायला. आता याच्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेते. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घ्यायची, 1 चमचा जिरे घालून घ्यायचे. हे चांगलं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर लांबा कापलेला कांदा घालून घ्यायचा आहे आपल्याला याच्यामध्ये. तुम्ही कांदा बारीक कापूनही घालू शकता. आता हे चांगलं परतवून घ्यायचं आहे. कांदा तेवढा जास्तही परतवून घ्यायचा नाहीये, कांद्याचा कच्चा वास जाईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता कांदा चांगला परतवून झालेला आहे. आता याच्यामध्ये जे हिरवी मिरची कोथिंबीरचं वाटण बनवून घेतलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे. आता हे पण चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता बघा आपलं वाटण चांगलं परतवून झालेलं आहे. तुम्ही हे वाटण जे आहे ना तुम्ही मिक्सरलाही बारीक करून घेऊ शकता. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर चांगलं परतवून घेते आहे. तर आता वाटण सगळं परतवून झालेलं आहे. आता याच्यामध्ये ना घरचं काळं तिखट टाकून घेते मी. तुम्ही याऐवजी ना लाल तिखट आणि गरम मसालाही घालू शकता. मी फक्त घरचं काळं तिखट घालून घेतलेलं आहे. आता हे चांगलं परतवून घ्यायचं आणि याच्यामध्ये ना थोडंसं ना गरम पाणी घालून घ्यायचं आहे आणि ना थोडंसं चांगलं शिजवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तर आता बघू शकता चांगलं तेल सुटलेलं आहे, छान तेल सुटलंय. आता याच्यामध्ये ना ही जी मटकी आहे ती घालून घ्यायची. आता ही मटकी ही 1 मिनिट परतवून घ्यायची, चांगली मसाल्यामध्ये मिक्स झाली पाहिजे. आता हे बघा चांगलं मटकी हे मसाल्यामध्ये परतवून झालेली आहे. आता याच्यामध्ये ना मी गरम पाणी घालून घेते. आपल्याला जेवढं लागायचं आहे ना तेवढं घालून घेऊ शकता पाणी.
तर आता याला एक 10 मिनटं ना चांगलं मटकी शिजवून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये मी अगोदर चवीनुसार मीठ घालून घेते. मध्ये ना 1-2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेते. तुम्हाला नाही टाकायचं असेल, नाही टाकलं तरी चालतं. आणि शेंगदाण्याच्या कुटाऐवजी तुम्ही तिळीचंही कूट घालू शकता तुमच्या आवडीनुसार. आता याला छान असं एक 10 मिनटं शिजवून घेते ताट झाकून. मिनिटानंतर बघा आपली मटकी चांगली शिजलेली आहे आणि मस्त असा कलरही आलेला आहे. तुम्ही बघू शकता तरी किती मस्त आलेली आहे. तुम्ही आता ना याच्यामध्ये गरम मसाला घालू शकता. तर आता वरून कोथिंबीर. मस्त अशी आपली मटकीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही याची वरली तरी बघू शकता किती छान आलेली आहे. हे बघा, कट मस्त आलेला आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. मस्त अशी आपली मटकीची भाजी तयार आहे, बघू शकता. तुम्हाला दाखवते, आपली मटकी ही छान अशी शिजलेली आहे, बघू शकता. हे तुम्ही ना ह्याला रस्सा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा याला सुकंही करू शकता अशाप्रमाणे.
एकदम झणझणीत आणि गावरान पद्धतीनं आपली मटकीची भाजी तयार झालेली आहे. खूप छान आणि टेस्टी बनते. एकदा तरी नक्की बनवून बघा.